नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कॅनव्हा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण घरबसल्या आपल्या मोबाईलवर सव्वीस जानेवारी, एक मे, स्वातंत्र्य दिन किंवा आपल्या घरगुती कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका कशी बनवायची. तर यासाठी सुरुवातीला तुम्हाला फक्त लागणार आहे एक मोबाईल आणि नेट. तसेच यासाठी एक ॲप्लिकेशन आपल्याला हवं आहे, ते म्हणजे कॅनव्हा. हे बघा, या ठिकाणी आहे ते. मी यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन होईल. ओपन झाल्यानंतर यामधून एक एम्प्टी म्हणजे खाली अशी टेम्पलेट निवडायची. तर या ठिकाणी बघा, खालच्या साईडला होम बटन आहे, प्रोजेक्ट आहे, टेम्पलेट आहे, प्रो आहे. तर आपल्याला अशी टेम्पलेट घ्यायची आपण की डाउनलोड व्हायला हवी, कारण कधी कधी असं कसं असते, पेडवाल्या ज्या टेम्पलेट असतात त्या डाउनलोड होत नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी लिहिलं असते प्रोवाली, तर अशा प्रकारची घ्यायची नाही. तर या ठिकाणाहून बघा, मी एक टेम्पलेट घेतोय. टेम्पलेट घेतल्यानंतर या ठिकाणाहून आपल्याला कशा संबंधी पाहिजे, तर या ठिकाणी मी रिपब्लिक डेच्या संदर्भानं रिपब्लिक डे इन्व्हेस्ट इन्व्हिटेशन या संदर्भाने टेम्पलेट घेत आहे. तर ही टेम्पलेट घेतल्यानंतर आपण ओपन व्हायला वेळ वेळ लागत आहे. तर या ठिकाणी बघा, भरपूर साऱ्या टेम्पलेट आलेल्या आहे, पण टेम्पलेटच्या काही बाजूला प्रो असं लिहिलेलं आहे. बघा, इथे काहीच लिहिलेलं नाही आहे. तर अशा प्रकारची एक टेम्पलेट निवडायची. ही सुद्धा टेम्पलेट आपल्याला चालेल. याचा बॅकग्राऊंड आपण बदलू शकतो आणि याच्यामध्ये आपल्याला जे पण चित्र हवं आहे ते सुद्धा ॲड करू शकतो. तर या ठिकाणी मी डेमो म्हणून एक टेम्पलेट घेतोय. ही टेम्पलेट घेतल्यानंतर बघा, ही टेम्पलेट घेतलेली आहे. यावर असं क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून आपण यातला भाग डिलीट सुद्धा करू शकतो. हे बघा, मी डिलीट करत आहे. हे बघा, संपूर्ण मॅटर डिलीट डिलीट होत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डिलीट करता येईल जे आपल्याला नको आहे ते. आणि इथून आपल्याला आपल्या टेम्पलेटला बॅकग्राऊंड सुद्धा देता येईल की माझ्या टेम्पलेटला बॅकग्राऊंड कोणत्या क-, प्रकारचं हवं आहे. त्याच्यामधलं आपण एक बॅकग्राऊंड निवडायचं जे तुम्हाला आवडेल. भरपूर सारे बॅकग्राऊंड आहे, इकडे सुद्धा बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आहे. तर मी आता सध्या एक बॅकग्राऊंड घेत आहे. हे बॅकग्राऊंड घेतल्यानंतर बघा हे किती छान दिसतंय. या ठिकाणी आता बघा क्रॉप आपल्याला कट सुद्धा करता येते. हे बॅकग्राऊंड आलेलं आहे आणि आता आपल्याला हवा आहे टेक्स्ट. तर या ठिकाणी आपल्याला आता लिखा, या ठिकाणी बघा मोबाईलच्या खालच्या बाजूला टेक्स्टचं चिन्ह आहे, त्यावर मी क्लिक केलंय आणि ॲड टेक्स्ट, तर यावर मी क्लिक करतोय आणि मला आता येथे लिहायचं आहे निमंत्रण पत्रिका, निमंत्रण निमंत्रण चुकीचं झालंय, त्याला डिलीट करतोय. आपल्याला भाग सुद्धा काढून टाकता येतो. हे बघा, हे सुद्धा चुकीचं झालं होतं. टेक्स्टमध्ये मी येतोय ॲड टेक्स्ट, यामध्ये बघा या ठिकाणी मी निमंत्रण पत्रिका लिहिलेलं आहे आणि निमंत्रण पत्रिका ते लिहिल्यानंतर मला ज्या ठिकाणी हे मॅटर हवं आहे त्या ठिकाणी मी मॅटर ठेवतोय. हे बघा, या ठिकाणी बरोबर निमंत्रण पत्रिका येऊन राहिलेला आहे आणि याचा फॉन्ट सुद्धा आपण मोठा करू शकता. तो कसा करायचा, आपलं हेडिंग आहे या ठिकाणी, म्हणून मी हेडिंग निवडलंय आणि या ठिकाणी बघा.
तर बघा, या ठिकाणी मी निमंत्रण पत्रिका लिहिलेलं आहे. या ठिकाणाहून तुम्ही फॉन्टसुद्धा बदलू शकता. तुम्हाला जो पाहिजे तो फॉन्ट या ठिकाणाहून एडिट करू शकता. टेक्स्टची स्टाईल, या ठिकाणी फॉन्ट साईज, या ठिकाणी कलर दिलेला आहे, या ठिकाणी फॉर्मेट आहे, या ठिकाणी स्पेस दिलेला आहे, स्पेसिंग, इथून इफेक्टसुद्धा देऊ शक देता येऊ शकते. ॲनिमेट दिलेला आहे, ट्रान्सपरन्सी दिलेला आहे, लेअर दिलेला आहे, पोझिशन दिलेलं आहे. तर या प्रत्येक बाबीमध्ये आपण जाऊ शकता आणि आपल्याला जसं पाहिजे तसं आपण करू शकता. मी एक अशाच प्रकारची पत्रिका बनवलेली आहे. आपण बघू शकता की मी याच ॲपचा वापर करून मी एक पत्रिका बनवलेली आहे, ती आपण बघू शकता. तर ती सव्वीस जानेवारीसाठी मी तिचा वापर केला होता. तर ती पत्रिका आता मी तुम्हाला दाखवतोय. तर बघा, या ठिकाणी मी ही पत्रिका तयार केली आहे, कार्यक्रम पत्रिका. तुम्ही कार्यक्रम पत्रिका याखाली मी शाळेचं नाव टाकलेलं आहे. हे जे शाळेचं नाव टाकले आहे, प्रति श्री श्रीमती आपणास कळविण्यात येते की पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोज पंचवीसला रोज रविवारला शहात्तरवा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण व सांस्कृतिक सोहळ्याचे सकाळी सात पस्तीस वाजता आयोजन केले आहे. आयोजन पाहिजे होते ते शब्द करता आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तर अशा प्रकारचं आपण विनीत मुख्याध्यापक तारीख टाकलेली आहे मी. तर अशा प्रकारचा आपण सुद्धा या ठिकाणाहून बनवू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या याला आपण बघा, या ठिकाणाहून एडिटचं ऑप्शन आहे, एडिटचं ऑप्शन आहे. या ठिकाणी एडिटसुद्धा होईल होईल. आपल्याला जसा पाहिजे तसा बदल करता येईल. तसंच या ठिकाणाहून इटॅलिक, बोल्ड हे सुद्धा आपल्याला करता येईल. यानंतर महत्त्वाचा भाग म्हणजे काही लिहायचं असेल या पत्रिकेमध्ये मॅटर तर आपण टेक्स्टचा वापर करू शकता. आपल्याला आपला फोटो टाकायचा आहे किंवा एखादा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीचा किंवा झेंडावंदनचा फोटो जर टाकायचा असला आपल्या शाळेचा, तर तो या गॅलरीमधून आपण टाकू शकता, गॅलरी ओपन करून. आणि गॅलरी ओपन झाल्यानंतर त्यातला फोटो सिलेक्ट करायचा आणि त्या ठिकाणी टाकायचा. यानंतर या ठिकाणी मॅजिक मीडिया आहे, म्हणजे आपण मॅजिक मीडियाचा जर वापर केला तर त्याचं एकदम चित्र असं एकदम चांगलं सुरेख दिसायला लागते, तर त्याचासुद्धा आपण वापर करू शकता. या ठिकाणी बॅकग्राऊंड आहे तर बॅकग्राऊंड देऊ शकता. आणि आपण स्पेस वगैरे देण्यासाठी एलिमेंट म्हणजे कोणत्या आकारात पाहिजे ते सुद्धा आपण या ठिकाणाहून भरपूर सारे एलिमेंट दिलेले आहे. फ्रेम आहे, लोगो आहे, लाईन आहे, फ्लॉवर आहे, इंडिया आहे. नेमकं तुम्हाला काय पाहिजे आहे, लाईन पाहिजे असेल तर या ला लाईनवर क्लिक करायचं, लाईन येईल. हे बघा, अशा प्रकारची लाईन येते आणि ती लाईन आपण या ठिकाणी टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपलं आपलं एकदा टेम्पलेट तयार झालं की मग ते आपण डाउनलोडसुद्धा करू शकतो. या ठिकाणी बघा, डाउनलोडचं बटन आहे, हे जे मोबाईलच्या वरच्या बाजूला आहे त्या ठिकाणाहून डाउनलोड होते. तर या महत्त्वाच्या बाबी मी आपल्यासमोर सादर केलेल्या आहे आणि घरच्या घरी आपल्या मोबाईलवर ही पत्रिका आपण बनवू शकता आणि याला फ्रेमसुद्धा करू शकता किंवा कलर वगैरे देऊन योग्य ते डिझाईन करू शकता आणि हवा तो मजकूर लिहू शकता. तर हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.